तर आज आपण बघणार आहोत उपवासाची भगर कशी करायची ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी भगर घेणार आहे आणि ही भगर यासोबतच आपल्याला एक मिरची घेतली आहे मी इथं, शेंगदाणे थोडेसे चवीनुसार, साखर आणि चवीनुसार मीठ. तर नंतर आपल्याला या शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आता मी इथे जी भगर आपण घेतली आहे ती स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे मी भगर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यासोबतच आपल्याला मिरचीचं वाटण देखील करायचं आहे. तर इथे मी एक वाटीच्या हिशोबाने एकच मिरची घेतली आहे. तुमच्या इथं तिखटपणा जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून देखील मिरची घेऊ शकता. आणि आता इथे मी एक कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घ्यायचं आहे. हे तूप छान असं गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. तुमच्या इथे जिरे जर का आवडत नसतील तर तुम्ही जिरे स्किप करू शकता. बऱ्याच ठिकाणी जिरेही घालतात, कोथिंबीरसुद्धा घालतात, तर तुम्ही जिरे स्किप करू शकता. तर इथे तूप गरम झालेलं आहे आणि मी इथे जिरे घालणार आहे. तर जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपल्याला मिरचीचं आपण जे वाटण करून घेतलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करू शकता आणि जर का आवडलं असेल तर कमेंट देखील करू शकता. तर इथे आपल्याला हे बारीक वाटण जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये बटाटे घालणार आहे. तुम्ही उकडलेले बटाटे देखील ॲड करू शकता. तर आता इथे मी भगर मिक्स करून घेणार आहे. आपल्याला सगळं हे जे जिन्नस आहे ते एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी आता एक वाटीच्या हिशोबाने 3 पट जास्त पाणी घेणार आहे. तर यामध्ये आता मी मीठ आणि साखर दोन्ही पण ॲड केलेलं आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर आता इथे मी एक वाटीसाठी 3 वाट्या पाणी घेतलं आहे. जर तुम्हाला कमी लागत असेल तर तुम्ही कमी देखील घालू शकता, कारण आम्हाला जे इथं मऊ आवडते भगर. तर इथे तुम्ही बघू शकता की भगर आपली छान अशी मऊ शिजून तयार झालेली आहे.
तर ही भगर तुम्ही दह्यासोबत किंवा आमटी करू शकता, शेंगदाण्याची आमटी. जर का तुम्हाला शेंगदाण्याची आमटीची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करू शकता. तर इथे आपली रेडी आहे उपवासाची भगर. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट नक्की करा.